ना वेपर्स?
हो.
किती देशील?
एक.
एक का?
हं.
आणि ते चिंच पाणी देशील का?
हं, नाही.
नाही? दे ना ग तिला पण एक.
अगं घाण आहे, घाण.
घाण आहे मग तू पण नको खाऊ. तू पण नको खाऊ मग.
तू पण नको खाऊ.
घाण आहे ना?
हं, माझं.
एक दे मग कार्तिकीला. हा दे ना ग.
आ, नाही.
बरं नको, बरं नको देऊ, चल.
ही ही खायचं नको म्हणती.
कोण नको म्हणती?
ही नको म्हणती.
नको म्हणती का?
हा, नको.
हा का?
या म्हणती ती.
अगं अगं ती तर म्हणती दे म्हणती मला.
अगं ही.
अगं ती म्हणती दे मला, मला पण दे म्हणती. एक चिप्स दे म्हणती आणि एक ते चिंच पाणी दे म्हणती.
धर.
एक चिंच पाणी पण दे ना. बरं नको, बरं नको, बरं नको, चल चल. इथंच बसती काय? इथं बसती तू?
नाही.
<laughs>
झोपे बसते.
कुठं बसते?
झोपे.
नको बाबा आता झोक्यावर जुजूवर नाही, आता घरी जायचंय.
घरी?
हो घरी जायचं.